तर विधानसभा मराठा 100% लढवणार. नुसता मराठा जरी एक शिक्का चालला तरी 92 सीटं नुसते मराठ्यांचे निघू शकतात. जर त्यांनी असंच सुरू ठेवलं तर मग मात्र विधानसभा मराठा 100% लढवणार. ज्यांना पाडा त्यांना पाडा, ज्यांना आणायचं त्यांना आणा. यावेळेस मराठा
याचा अर्थ काय? ज्यांना पाडायचंय त्यांना पाडा याचा अर्थ?
न ते संदेश त्यांच्यापर्यंत गेलाय ताई. आमच्या आमच्याच उभा राहणार, आम्ही आमचे दगड समजतो आम्हाला स्वतःला. आम्ही ते आम्हाला दगड समजते, ते आम्हाला हुशार नाही समजते, त्यांनाच हुशार समजते. मराठ्यांचंच मतदान 92 मतदारसंघावर, 92 ते 93 मतदारसंघ असे आहेत 288 पैकी तिथं निव्वळ सगळे जरी एका बाजूला गेले, नुसता मराठा जरी एक शिक्का चालला तरी 92 सीटं नुसते मराठ्यांचे निघू शकते. जर त्यांनी असंच सुरू ठेवलं तर मग मात्र विधानसभा मराठा 100% लढवणार. नुसता मराठा जरी एक शिक्का चालला तरी 92 सीटं नुसते मराठ्यांचे निघू शकते. ज्यांना पाडा त्यांना पाडा, ज्यांना आणायचं त्यांना आणा. यावेळेस मराठ्यांना मोकळे
याचा अर्थ काय? ज्यांना पाडायचंय त्यांना पाडा याचा अर्थ?
न ते संदेश त्यांच्यापर्यंत गेलाय ताई. ते बरोबर करतात. आता काय करायचं ते त्यांच्या डोक्यात आहे. लय स्पष्ट सांगण्याची आवश्यकता नाही, कारण मराठा आता पूर्वीसारखा राहिलेला नाही. तो हुशार आहे, त्याला तेव्हाच लक्षात येतं आता काय करायचं. ते मराठा आम्ही कोणालाच सांगितलं नाही की तुम्ही महायुतीला करा का महाविकास आघाडीला करा का ते कोण कोण आहे त्यांना करा, तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, हे त्यांना सांगितल्यामुळं त्यांच्यावर दिलेले. पण पुढं मात्र जर त्यांनी असंच सुरू ठेवलं तर मग मात्र विधानसभा मराठा 100% लढवणार. तयारी आत्तापासूनच करणार आहे, कारण यावेळेस मराठ्यांची तयारी नव्हती.
विधानसभेत उतरणार.
आणि राजकारणात करत असताना चाणक्य बुद्धी लागते, गणित जुळवता आले पाहिजेत, कारण याच्यात सहज उठलं आणि गेलं असं नाही चालत. ते काय समाजकारण नाही उठलं आणि सुरू केलं. राजकारणात गुलालाला खूप किंमत आहे आणि गुलाल जर नाही लागला ती जात संपण्याची शक्यता असते हवामानानं. त्यामुळं मी ती जात संपू देत नाही. म्हणजे जात मीच एकत्र करायची आणि मीच मातीत मिसळायची, हे माझ्याकडून होऊ शकत.
विधानसभेची तयारी सुरू केली.
हा, आता ते यावेळेस तयारी नव्हती, तयारी नाही केली. परंतु यांनी जर आमचं आरक्षण नाही दिलं तर मराठ्यांना दुसरा पर्याय काय? मराठ्यांनाच सत्तेत जावं लागणार आहे ना, तरच आरक्षण मिळेल मग. आणि ज्या ज्या जातीला द्यायचंय त्यांनाही मिळेल, सत्तेत गेले तरच.
सत्तेचं एक गणित पण तुम्ही सांगितलं की विधानसभेत 92 मतदारसंघात मराठा मतदार हा निर्णायक ठरू शकतो.
निर्णायक नाही, निवडूनच येऊ शकतो उमेदवार. एवढं मराठ्यांचंच मतदान 92 मतदारसंघावर, 92 ते 93 मतदारसंघ असे आहेत 288 पैकी तिथं निव्वळ सगळे जरी एका बाजूला गेले, नुसता मराठा जरी एक शिक्का चालला तरी 92 सीटं नुसते मराठ्यांचे निघू शकते. आणि सगळ्या सगळी युती केली तर मग यांना दुसऱ्या राज्यातच जाऊन उभं राहावं लागेल.
मग हे इंडिपेंडंट लढवण्याचा भूमिका आहे की कोणासोबत जाणार?
नाही नाही, सोबत आणि फबतची काय गरज आहे, त्यांच्या काय मागं पळायचं? मग तर आमच्यात आणि त्यांच्यात काय बदल? आमच्या आमच्याच उभं राहणार, आम्ही आमच्या दगड समजतो आम्हाला स्वतःला. आम्ही ते आम्हाला दगड समजते, ते आम्हाला हुशार नाही समजते, त्यांनाच हुशार समजते. मग दगड त्यांना काय असते ते कळते ना त्यांना.
पण आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचं म्हणणं आहे 10% सामाजिक आणि शैक्षणिक आरक्षण दिलेलं आहे सरकारने मराठा समाजाला.
100% विधानसभा निवडणुका लढवणार जरांगे पाटील विधानसभेला इतक्या जागा लढवणार आहेत.
जरांगे पाटील यांनी आपले पत्ते आता उघड केल्यात. लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार देणार नसल्याचं त्यांनी जाहीर करून टाकलेलं आहे. मात्र विधानसभेच्या रिंगणात आपण उतरणार असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी थेट सक्रिय राजकारणात येण्याचं सुतोवाच केल्याने प्रस्थापितांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार न देण्याचा निर्णय घेतलेला आहे, पण ज्याला पाडायचं आहे त्याला पाडा असं विधानही मनोज जरांगे पाटील यांनी केलं आहे. त्यामुळे सर्वच राजकीय पक्ष आता गॅसवरती गेलेले आहेत. एकीकडे मनोज जरांगे पाटील यांच्या इशाऱ्यामुळे लोकसभा निवडणुकीत धाकधूक वाढलेली आहे आणि जरांगे पाटील यांनी विधानसभा निवडणुकीबाबत हे अत्यंत मोठं विधान केलेलं आहे आणि सगळ्यांना धक्का दिलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी थेट राजकारणात येण्याचं सुतोवाच या ठिकाणी केलेलं आहे. विधानसभेच्या जागा लढवणार असल्याचं जाहीर करतानाच उद्यापासूनच विधानसभेच्या कामाला लागा असे आदेशच मनोज जरांगे पाटील यांनी कार्यकर्त्यांना दिले आहेत. त्यामुळे जरांगे यांच्यामुळे अनेक राजकीय नेत्यांच्या खेळी उद्ध्वस्त होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मीडियाशी संवाद साधताना मोठी घोषणा केली आहे आणि मराठा समाज आता हुशार झालेला आहे. लोक म्हणाल्यात म्हणून आता काम करणार नाहीये, आम्ही लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही आणि आमच्याकडे 40 उमेदवार उभे करण्याचा डेटा नाही. काहीही करायला लागलो तर जात संपेल, समाजाची हानी होईल आणि असं सांगतानाच राहिलेलं आरक्षण द्यायला मी खंबीर आहे असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हणाले. तर करेक्ट कार्यक्रम करायचा आहे. मराठा समाजाने कुणाच्याही प्रचाराला जायचं नाही. बारकाईने लक्षात ठेवायचं आहे की आता आपल्याला करेक्ट कार्यक्रम करायचा आहे. आम्हाला जे लागतं ते द्या, मग तुम्ही काहीही करा, त्याच्याशी आम्हाला काहीही देणं घेणं नाही, आम्हाला राजकारणाशी काही देणं घेणं नाही असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं. मी कुणाला मतदान करा म्हणणार नाही, पण जे आरक्षणाच्या बाजूने आहे त्यांना निश्चितच मतदान, पण कुणाला पाडायचं हे आता मराठ्यांनी ठरवायचं आहे. ते म्हणाल्यात की 112 जागा आपण विधानसभेच्या लढवणार आहोत. उद्यापासून विधानसभेच्या तयारीला लागायचं आहे. आम्ही 112 पेक्षा अधिक विधानसभेच्या जागा लढवणार आहोत अशी घोषणा त्यांनी यावेळेस केली आहे. तुम्ही काहीच करत नाही आणि तुम्हीच आम्हाला राजकारणात ढकलत आहात, ही वेळ आमच्यावर नाईलाजाने आणलेली आहे असंही जरांगे पाटील यांनी म्हटलं.
मुख्यमंत्री आता मनातून उतरत चालले आहेत असंही ते म्हणाले. एकनाथ शिंदे यांच्यावर आमची खूप माया होती. ते कोणत्या पक्षातून कुठे गेले यांच्याशी मराठ्यांना काहीच देणं घेणं नव्हतं आणि नाही. शिंदे साहेब आम्हाला आरक्षण देतील असं आम्ही म्हणायचो, पण ते मराठ्यांच्या मनातून उतरले आहेत. देवेंद्र फडणवीस यांना मी 6 महिने काहीच बोललो नाही, ते गुन्हे दाखल करत सुटले आहेत असा आरोपही त्यांनी केला. जालना किंवा बीडमधनं आपण लोकसभा लढवणार नाही, माझा राजकारण हा मार्ग नाही, मी समाजाचा आदर करतो, मी निवडणूक लढवणार नाही असं त्यांनी यावेळेस स्पष्ट केलेलं आहे. SIT चौकशी लावली आहे माझ्यावरती, आमच्यावर गुन्हे दाखल केले आहेत, तर जीवन संपलेल्या तरुणांच्या कुटुंबियांना राज्य सरकारवर खटले दाखल ते देखील करतील असा इशारा मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांनी दिला आहे. पत्रकारांशी बोलत असताना जरांगे पाटील यांनी सरकारला आता हे खडे बोल सुनावलेले आहेत. राज्यात पोलीस जाणून बुजून तरुणांना त्रास देत आहे, बोर्ड लावलेले काढताय, बैठका थांबवताय, ही गृहमंत्र्यांची गुंडागर्दी सुरू आहे. माझ्या सहकाऱ्यांना पोलीस ठाण्यात बोलावून दिवस दिवसभर बसवून ठेवलं जातं, कारण नसताना त्यांना नोटिसा दिल्या जातात. हा प्रकार 2 दिवसात पोलिसांनी थांबवावा, अन्यथा प्रत्येक पोलीस ठाण्यात संपूर्ण तालुका जाऊन बसेल असा इशारा देखील यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. गृहमंत्री फोन टॅप करतायत, मी कुठेही यायला तयार आहे, माझी नार्को टेस्ट करा, SIT चौकशी लावली आहे, त्याला समाज उत्तर देईल, त्यांनी मला अटक करून दाखवावी, मग समजेल आंदोलनाचा टेम्पो कमी झाला की वाढला. गृहमंत्री फडणवीस महिलांच्या आडून आमच्यावरती निशाणा साधतात, आमच्याकडे पण महिला आहेत, त्या देखील उत्तर देऊ शकतात असा इशारा त्यांनी यावेळेस दिला. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील आता लोकसभेमध्ये आपण कुणालाही पाठिंबा देणार नाही किंवा आपण अपक्ष पद्धतीने उमेदवार उभे करणार नाही हे त्यांनी जाहीर केलेलं आहे आणि त्याचबरोबर आता विधानसभेच्या तयारीला लागा हे देखील त्यांनी जाहीर केलं आहे. 100% आपण विधानसभा निवडणुका लढणार आहोत हे देखील त्यांनी जाहीर केलेलं आहे. विधानसभा निवडणूक आपण यासाठी लढणार आहोत की आपला लढा हा राज्य सरकारसोबत आहे, आपला लढा हा केंद्र सरकारसोबत नाही आहे. त्यामुळे आपल्याला जे पाहिजे ते राज्य सरकार देणार आहे आणि त्यामुळे आपण आता राज्य सरकारच्याच विरोधात लढलं पाहिजे आणि म्हणून आपण राज्यातल्या निवडणुका लढल्या पाहिजे, आपण विधानसभेच्या निवडणुका लढल्या पाहिजे आणि आपण विजयी होणारच असं यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे.
ते म्हणालेले आहेत की आम्ही 100% विधानसभेच्या निवडणुका लढणार आहोत. मंडळी, हे सांगत असताना त्यांनी अत्यंत महत्त्वाचा खुलासा देखील केलेला आहे. किमान 112 जागा आपण लढवणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे. त्यातल्या 90 जागा आपण जिंकून येऊच असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलेला आहे. तर मंडळी, मराठा समाज आणि मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने हे जे आंदोलन पेटलेलं आहे, या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आता मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभा निवडणुका लढण्यास नकार जरी दिला असला तरी विधानसभेच्या निवडणुका मात्र आपण ठामपणे लढणार म्हणजे लढणार अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. त्यातल्या त्यात त्यांनी 114 जागावर आपण उमेदवार उभे करू किंवा त्यापेक्षा जास्त जागांवर आपण उमेदवार उभे करू असं देखील म्हटलेलं आहे. त्यातल्या त्यात त्यांनी 90 जागा तर आपल्या 100% विजयी होतील असाही विश्वास त्यांनी यावेळेस व्यक्त केलेला आहे. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील आता लोकसभा निवडणुका लढवत नसले, कुणाला पाठिंबा देत नसले तरी येणाऱ्या काळात विधानसभांचे निवडणुका ह्या पार पडणार आहेत आणि विधानसभेमध्ये आपले उमेदवार आपण उभे करणार आहोत, त्या पद्धतीनं तुम्ही कामाला लागा अशा पद्धतीच्या सूचना यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी दिलेल्या आहे. साधारणतः 5 ते 6 महिन्याचं अंतर आता लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या मध्ये येत असतं, तशाच पद्धतीचं अंतर यावर्षी देखील येण्याची शक्यता आहे आणि लोकसभेच्या निवडणुका संपल्या की 6 महिन्यात विधानसभेच्या निवडणुका होऊ शकतात अशी देखील शक्यता वर्तवली जाते आहे. याचा अर्थ असा आहे की किमान पुढचे 5 ते 6 महिने आपल्याकडे वेळ आहे आणि या 5 ते 6 महिन्यामध्ये आपल्याला मोर्चे बांधणी करायची आहे. आपण तयारीला लागलं पाहिजे, आपण कामाला लागलं पाहिजे अशा पद्धतीच्या सूचना यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी कार्यकर्त्यांना आणि आपल्या सहकाऱ्यांना दिलेल्या आहेत. येणाऱ्या काळात मराठा समाजाकडनं विधानसभेत उमेदवार उभे केले गेले तर निश्चितच विद्यमान आमदारांची प्रचंड मोठी पंचायत या मुद्द्यामुळे होणार आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, मनोज जरांगे पाटील विधानसभेला कोणत्या मतदारसंघातून उमेदवार उभे करतील? तुमच्या प्रतिक्रिया, तुमचं मत अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.